शेतकरी बांधवांनो, अं, तर गाव कुठलं हे?
नायगाव.
नायगावमध्ये आलेलो आहेत. एम एस दहा हजार एक व्हरायटी आहे. दोन तीन गोष्टी आम्हाला इथं दिसल्या. अं, शेतकरी बांधवांनो, आंतरपीक हे ऊसामध्ये घेतलंच नाही पाहिजे. ते का नाही घेतलं पाहिजे त्या अनुषंगानं इथं काय प्रॉब्लेम आला आंतरपिकामुळे ते आपण चर्चा करणार आहेत. तर आता हा जो काही तुमचा प्लॉट आहे, आता इथून मागे जी काही आपण पाहतोय इकडं हरभरा होतं, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर.
आणि इथून हे जे आहे खाली दाखवा वाटलं तर हे खाली, हा तर हे जे पाहतोय आपण हे आहे गहू पीक. तर गहू पिकाला पाणी चालतंय.
चालतंय.
आणि तुमचं नाव सांगा पूर्ण.
विशाल संजय पुदाले, राहणार नायगाव.
हा, पुदाले, ओके, पुदाले साहेब. तर आता इथं गव्हाला पाणी चालतंय, त्याच्यामुळे आपण मोकाट पद्धतीने गव्हाला पाणी दिलं आणि पाणी दिल्यामुळं हे ऊस पीक जर आपण इकडे सगळं जर दाखवा पलीकडं एकदम सुस्थितीत आहे, व्यवस्थित आहे.
मोकळं पाणी देतो, चालतंय. हां,
मात्र इकडे जर परिस्थिती पाहायला गेली तर इकडं होता हरभरा. हरभरा असल्या कारणानं तुम्ही काय पाण्याचं नियोजन कसं होतं सांगा?
पाणी फक्त ठिबकनंच.
ठिबकनच, म्हणजे जसं गव्हात भुईपाट्यानं मोकाट पाणी दिलं तसं तिकडे दिलं नाही, किंवा हरभरा भावारून जाऊन माजूनी म्हणून तुम्ही कमी पाणी दिलं, बरोबर आहे?
हां, भुईपटा वगैरे जमत नाही. गव्हात जमा. हां, माजून. हां, कमी पाणी दिलं.
तर आता इथं ह्याच्यामुळे काय झालं शेतकरी बांधवांनो, ह्या प्लॉटमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते लोकरी माव्याचा प्रादुर्भाव, आपण जाणार आहे तिथं पण लोकरी माव्याचा प्रादुर्भाव झालाय. बेन जुनं वापरलेलं आहे. लोकरी मावाचा प्रादुर्भाव झाल्यामुळं रसशोषक कीड जे आहे ते प्लॉटमध्ये वाढत गेली आणि ही रसशोषक कीड वाढत गेल्यामुळं कुठंतरी एखादं झाड जे आहे ते शुगरकेन मोझॅक व्हायरसचं, म्हणजे सोयाबीनमध्ये जसं आपल्याकडे केडीएस सातशे सव्वीस सोयाबीन आली आणि तिची अर्ली लागवड म्हणजे मेच्या शेवटच्याच आठवड्यामध्ये आपण ते करायला लागलो आणि त्या टाइम पिरियडमध्ये कुठंच पीक नसल्यामुळं रसशोषक किडीचा प्रादुर्भाव तिथं होऊन केडीएस सातशे सव्वीस सातशे त्रेपन्न मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पिवळा मोझॅक व्हायरस आला. तसंच ही परिस्थिती सुद्धा इथं ह्या ऊसामध्ये झालेली आहे की इथं सुद्धा शुगरकेन मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्याचे निरीक्षण कसे असतात ते आम्ही नंतर पुढे दाखवू. पण हे एवढं का सांगतोय, एक आंतरपीक, दुसरं हरभऱ्यामध्ये पान तिथं पाणी कमी दिल्यामुळं त्या तिथं पाण्याचा ताण पडला आणि पाण्याचा ताण पडल्या कारणानं तिथं बाकीच्या नंतर प्रॉब्लेम वाढत गेले. म्हणजे रसशोषक किडीचा प्रादुर्भाव, त्या किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं एखाद्या बाधित झाडापासून तिथं जे आहे ते पुढं व्हायरस वाढत गेला आणि आता तिथं पानं कसे होईल ते पण आपण दाखवू. ह्याच्यामुळं सर्व जर विचार आपण केला तर एकतर तो प्लॉट थोडा बसल्यासारखा दिसतो, इकडच्या पेक्षा त्याची वाढ खुंटलेली आहे आणि जी काही ग्रीनरी जी काही आपण म्हणतो ती मात्र तिथं अत्यंत कमी आहे.
आता बसलेला आहे.
तर आता उपाययोजना आपल्याला काय करायच्यात, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथं जे काही रसशोषक कीड आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात, चला आपण तिथं दाखवूत आपण ते ते रसशोषक किडीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आपल्याला दोन तीन गोष्टी आपल्याला इथं करता येतील. एकतर आंतरप्रवाही न्यू निओनिकोटिनॉइड ग्रुपमधलं कीटकनाशक आपण वापरू शकतो, किंवा जर आपल्याला फवारणी करायची असेल तर फवारणीसाठी जे आहे ते आपण तिथं क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिनचा सुद्धा वापर करू शकतो. थोडंसं जवळून जर घेतलं तर झूम करून घ्या आणि हे पहा शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं जे आहे ते हा आपल्या भागामध्ये बऱ्यापैकी जे आहे ते हा लोकरी माव्याचा जो आहे तो आता प्रादुर्भाव जो आहे तो वाढतोय. आणि बघा हे खालचं मी पानं दाखवेन, हे पानं सगळे जे आहे ते काळपट पडलेले. काय होतं की हा लोकरी मावा जसं डास आपल्या रक्त शोषण घेतो तसंच हा लोकरी माव्याची सोंड जे आहे ते तो ह्याच्यामध्ये पानात घालतो. पानामध्ये सगळ्या म्हणजे झाडाचं जे काही अन्नद्रस आहे किंवा अन्नद्रव्य तयार होतात तर हे पानांमध्ये होत असतात. आणि मग हे अन्नरस जो आहे तो ह्या सोंडेनं खुपचिल्यामुळं तो बाहेर यायला ओज आउट होतो आणि तो ओज आउट झाल्याच्या नंतर हवेतली बुरशी ह्याच्यावर वाढते आणि ह्या हवेतली बुरशी वाढल्यामुळं ही असे जे काळसरपणा जो काही आहे तो हा ह्याच्यामुळे येत असतो, चिकटा ह्याच्यावर पडत असतो. ज्वारीमध्ये आपण बघितलं असेल तर हा ह्याचाच बघा इथं ही सगळं माव्याचं जे आहे ते इथं आपल्याला दिसतंय. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं ठिबक जर आपल्याकडे असेल तर एकटरा जे आहे हे कीटकनाशक निओनिकोटिनॉइड ग्रुपमधलं आहे तर त्याचा आपण वापर करू शकतो. एक लिटरला एक ग्राम या पद्धतीनं, म्हणजे दोनशे लिटर पाणी घेतलं तर दोनशे ते अडीचशे ग्राम आपण घेऊ शकतो. किंवा याच्या आधी सांगितल्याप्रमाणे क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन किमान दोन मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणी करू शकतो आणि ह्याचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो. इव्हन रोगर टापगोर नावाने येतंय किंवा डायमेथोएट नावाने येतंय त्याचा सुद्धा आपण वापर इथं करू शकतो आणि ह्याचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो. दुसरा विषय मी व्हायरसचं जे काही सांगितलं होतं तर व्हायरसमुळं पानं कसे व्हायलेले आहेत मी इथं दाखवेन शेतकरी बांधवांनो. बरेच लोक म्हणजे दुकानदारांच्या लक्षात येणार नाही हा विषय, पण पानं बघून घ्या. हे व्हायरस जो आहे ऊसातला व्हायरस जो काही येतो तर तो हो अशा पद्धतीने दिसतो. ही कुठल्याही प्रकारची झिंकची वगैरे काही डिफिशियन्सी नाही आहे, तर हा व्हायरस इथं आलेला आहे आणि त्याच्यामुळं हे जे आहे अशा पिवळ्या रंगाच्या स्ट्रीप बघा, हिरवा आणि पिवळा रंग एकत्रित आल्यासारखा हा दिसतोय, तो म्हणजे ह्या ऊस पिकामधला मोझॅक व्हायरस आहे. मोझॅक ह्या शब्दाचा इंग्लिश शब्दाचा अर्थच आहे की दोन रंगांचं कॉम्बिनेशन. मागून जर बघितलं तरी आपण आणखी क्लिअर क्लिअर ही आपल्याला गोष्ट लक्षात येईल. बघा हे सगळं जर आपण पाहिलं तर हे सगळं जे आहे ते हे व्हायरसचा प्रॉब्लेम किंवा त्याच्यामध्ये झाल्यामुळं जे आहे ते ह्या अडचणी आलेल्या आहेत. आणि आपण व्यवस्थित जळून बघितलं तर रसशोषक किडीचा सुद्धा ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये जर व्यवस्थित निरीक्षणं जर भरपूर जर घेतली आपण तर सरसकट प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते इथं हा जो आहे तो आउटब्रेक आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतोय, पानांच्या खालच्या साईडनं आणि पानांच्या वरच्या साईडनं. मग इथं काय होतं, क्लोरोफिल जर काही तयार करायचं जी काही इथं ह्याची कार्यक्षमता आहे ते कमी झाल्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये सुद्धा जे आहे ते थोड्या प्रमाणामध्ये इथं घट येऊ शकते. तर ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं रसशोषक किडींचं तात्काळ आपण नियंत्रण करणं गरजेचं आहे.